नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सेम सेम जिल्ह्यात तब्बल 700 अंगणवाड्या उघड्यावर. गेल्या आर्थिक वर्षात फक्त 45 इमारतीसाठी प्रशासकीय मान्यता. लोकमत न्यूज नेटवर्क. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जवळपास 700 अंगणवाड्याचा कारभार उघड्यावर चालत असून ही अंगणवाडी या जिल्ह्यासाठी फारशी भूषणावह नाही, अशी चिंता या क्षेत्रात काम करणाऱ्या अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान, अंगणवाडी इमारत बांधण्यासाठी शासनाने तरतूद बंद केली आहे. त्यावर उपाय म्हणून जिल्हा नियोजन समितीकडून मिळणाऱ्या 3 टक्क्यापासून 1% निधीतून गेल्या आर्थिक वर्षात जिल्हा परिषद प्रशासनाने 45 अंगणवाडी इमारतींना प्रशासकीय मान्यता दिली आहे. या आर्थिक वर्षात तर अजून तरतूद मंजूर नाही. त्यामुळे उघड्यावर चालणाऱ्या अंगणवाड्यांमध्ये इमारतीचे स्वप्न कधी पूर्ण होईल, हा प्रश्न अनुत्तरित आहे. जिल्ह्यात 3500 अंगणवाड्या असून यापैकी स्वतःची इमारत नसलेल्या 700 अंगणवाड्यांचे कामकाज समाज मंदिरामध्ये, शाळा येत्या शाळा खोल्या भाड्याने खोलीत तर काही समुदाय पंचायत कार्यालयात चालते. अंगणवाड्याच्या माध्यमातून बालके, स्तनदा माता, गरोदर माता, पोषण आहार, लसीकरण सुविधा दिली जाते. कुपोषण निर्मूलन तसेच बालकांना सर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाड्यांच्या माध्यमातून दिले जाते. पूर्वी अंगणवाडी इमारती बांधण्यासाठी शासनाकडून दरवर्षी निधीची तरतूद केली जात होती. पण मागील 3 वर्ष बांधकामाचे लेखाशीर्षक बंद करण्यात आले आहे. त्यामुळे अंगणवाडी इमारतीचे बांधकाम लटकले आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत महिला व बालविकास विभागासाठी 3% निधी तरतूद केला जाते. या निधीतून राज्य सरकारचे जिल्हा महिला व बालविकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि जिल्हा परिषद महिला बाल विकास विभाग यांनी प्रत्येक 1% निधी मिळतो. त्यानुसार जिल्हा परिषद वाट्याला येणारा 5% 15 लाखांचा निधीतून जवळपास 45 अंगणवाडी इमारत बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आली. विशेष म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून गेल्या वर्षी 17 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात मंत्रिमंडळाची बैठक झाली होती.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.